आज कराड शहरामध्ये हे फ्लेक्स बोर्ड बॅनर जे लावले जातात, ते फ्लेक्स बोर्ड बॅनर लावण्यासाठी कराड नगर परिषदेकडून, पोलीस ठाण्याकडून बॅनर लावण्यासाठी परवानगी घेतली जाते का? जर परवानगी घेऊन बेकायदेशीर बॅनर लावत असतील तर अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करणे जरुरी असताना कराड नगर परिषदेचे आरोग्य विभागातील ज्या विभागात हा विषय आहे ते मुकेश आयवळे हे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. यांचं या विषयाकडे कोणत्याही प्रकारे लक्ष नसते आणि बॅनर लावला जातो. तर शासनाच्या नियमानुसार जवळजवळ जाहिरात बोर्ड भाडे 500 रुपये आहे. माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार कराड नगर परिषदेकडून जाहिरात बोर्ड भाडे 500 रुपये, जाहिरात कर 35 रुपये आणि एक दिवसाचे भाडे असे एकूण 625 रुपये होतात. मग दिवसाला 625 रुपये भाडे आकारणी असताना बिना परवानगी बॅनर लावले जातात आपल्या कराड शहरात आणि कराड शहराचं विद्रूपकरण होत असते आणि त्या बॅनरकडे बघून टू व्हीलर धारक यांचा अपघात देखील होत असतो. या अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं कराड शहराचं विद्रूपकरण होऊ नये आणि कराड नगर परिषदेनं एक ठराव घेतलेला आहे की एक ठिकाणं जाहीर केले ती की त्या ठिकाणावरच बॅनर फक्त लावायचा. पण आता जी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की जिथं वाटेल तिथं चौका चौकात बॅनर लावायची एक फॅशन चालू झालेलं आहे. यामुळं काय होतं, नागरिकांना देखील याचा त्रास होतो. म्हणून हे जे आरोग्य विभागातील आयवळे साहेब आहे यांनी जर व्यवस्थितरित्या लक्ष दिला तर कराड नगर परिषदेला जो मिळणारा महसूल आहे एका बॅनरला 625 रुपये दिवसाला, तर तो बॅनर लावणारा 8-8 दिवस 15-15 दिवस तो बॅनर ठेवतो. अशी जर बेरीज केली तर नाही नाही म्हणलं तर एका बॅनरचे 6,000 ते 6,500 रुपये 10 दिवसाचे होऊ शकतात. पण काय काय बॅनर लावणारे एक दिवसाचं भाडं 600 रुपये 25 रुपये भरतात, 10-10 बॅनर लावतात कराड शहरात आणि दाखवतात की मी परवानगी घेतलेली आहे. पण ते बॅनर लावताना तुम्ही किती बॅनरची परवानगी घेतलेली आहे, किती ठिकाणी बॅनर लावलेले आहे आणि तुम्ही कराड नगर परिषद किती रक्कम भरली आहे, ही काय कोणाच्या निदर्शन आहे. म्हणजे हे जी जमा होणारी रक्कम हे अधिकारी काय खाते का, असा प्रश्न आमचा पडलेला आहे. म्हणून कराड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी या विषयावर तात्काळ लक्ष द्यावे आणि ही जी बॅनर बेकायदेशीर बॅनर लावलेले असतात या बॅनरची पाहणी करून तपासणी करा, चौकशी करा आणि त्यांच्यावर त्यांचे ते बॅनर जप्त करा आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, अशी आमची मागणी आहे. जर आमच्या ह्या निवेदन अर्जावर तात्काळ लक्ष जर नाही दिलं तर आम्ही मुख्याधिकारी साहेब यांच्या दालनासमोर जवाबदो आंदोलन करणार आहे आणि त्या जवाबदो आंदोलनाच्या वेळी काही अनुचित घटना घडल्यास, कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याला कराड नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील, याची कराड नगर परिषद प्रशासनाने मुख्याधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. तरी आमची अशी मागणी आहे की जी बेकायदेशीर फ्लेक्स बोर्ड बॅनर लावल्यात विनापरवाना ते तात्काळ काढून घेऊन जप्त करावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ही आमची ठाम मागणी आहे.